आजपासून जात्यावरच्या ओव्यांमधील गरदाबाज सावली हा विभाग आपण पाहत आहोत. ही गरदाबाज सावली म्हणजे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील असलेले पतीचे स्थान. पाहूया या ओव्यांमधून ही स्त्री काय व्यक्त करते. तर ती तिच्या जीवनातील पतीचे असणारे असाधारण महत्त्व, त्याच्या असण्याने तिच्या प्रत्येक गोष्टीचे सौंदर्य, समाधान काही ओव्यांमधून व्यक्त होते. तसेच एकमेकातील संसाराचे हितगुज, त्याच्याजवळ केलेला हट्ट, तसेच त्याच्या अस्तित्वाने तिच्या जीवनाला आलेला अर्थ, आलेली शोभा, भारदस्तपणा या सर्व ओव्यांमधून व्यक्त होतो. थोडी प्रादेशिक भाषेच्या भिन्नतेच्या या पुढील ओव्या देखील या सदरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मणी डोरल्यानं गळा दिसतो सोयीचा, हळदीवरी कुकून जोडा जमला दोहीचा. भरतार म्हणतो तुला हौस ग कशाची, नथ दोयरी फाशाची वरी गळसुरी ठशाची. या ओवीमधून या स्त्रीने सवाष्णपणामध्ये तिने अंगावर घातलेल्या दागिन्यांचे सौंदर्य तसेच हळदी कुंकवाची सवाष्णाच्या कपाळावर असणारी शोभा ही ती या ओवीमधून व्यक्त करते. तसेच भरतार जेव्हा तिला विचारतो की तुला हौस कशाची आहे, तेव्हा प्रत्येक स्त्रीच्या आवडीची अशी मोत्याची नथ आणि गळसुरी तिला पाहिजे असे मनोगत ती या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त करताना दिसते. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती असायची. घर थोरा मोठ्यांनी भरलेले असायचे आणि त्यांच्यासमोर पती पत्नीला उघड उघडपणे संवाद करणे क्वचितच शक्य होत असे. परंतु या पती पत्नीच्या नात्यामधील हा जाते म्हणजे एक सुंदर दुवा होता. जे मनातील भाव आहेत ते दळण दळता दळता व्यक्त व्हायचे.